नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या युट्यूब बनावट नोटा छपाई करणाऱ्या एका टोळीचा पर्दाफाश करत तब्बल एक कोटी अकरा लाखाच्या बनावट नोटांसह मुद्देमाल महात्मा गांधी चौकी पोलिसांनी जप्त केलाय पुणे बंगळुरू महामार्गावरील कासेगाव का येथून बनावट नोटांची तस्करी करताना नव्याण्णव लाख तेवीस हजाराच्या बनावट नोटा जप्त केल्या आहेत या नोटांमध्ये पाचशे आणि दोनशे रुपयांच्या बनावट नोटांचा समावेश आहे मुंबईकडे या बनावट नोटा जात असताना ही कारवाई केली आहे तर बनावट नोटा प्रकरणी एकूण पाच संशयित त्यांना अटक करण्यात आली असून यामध्ये कोल्हापूर पोलीस दलातील एका पोलीस कर्मचाऱ्याचा समावेश आहे तर मुंबईतल्या एकाचा आणि कोल्हापूरमधल्या तिघांचा समावेश असून कोल्हापूर शहरातल्या रुईकर कॉलनी येथे एका चहाच्या कंपनीमध्ये या बनावट नोटांची छपाई सुरू असल्याची माहिती समोर आली आहे महाराष्ट्रातल्या विविध ठिकाणी या बनावट नोटांची तस्करी झाल्याचे देखील समोर आले असून याबाबत अधिक तपास सुरू असल्याची माहिती जिल्हा पोलीस प्रमुखांकडून देण्यात आली आहे या ठिकाणी सांगली जिल्हा कडून बनावट नोटांच्या बाबतीत एक मोठी कारवाई करण्यात आलेली आहे ज्यामध्ये महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा नंबर दोनशे छप्पन अब्लिक पंचवीस जो कलम एकशे अठ्याहत्तर एकशे एकोणऐंशी एकशे ऐंशी आणि एकशे एक्क्याऐंशी भारतीय न्याय संहिता यांतर्गत दाखल केलेला आहे ज्यामध्ये एकूण नव्याण्णव लाख नऊ हजार तीनशे रुपयाच्या पाचशे व दोनशे रुपये दराच्या बनावट नोटा हस्तगत करण्यात आलेल्या आहेत त्याचबरोबर इतरही काही साहित्य ज्याच्यामध्ये नोटा बनवण्याचं जे साहित्य आहे आणि या नोटा वाहतुकीसाठी एक विना नंबर प्लेटची इनोवा गाडी जप्त करण्यात आलेली आहे जो मिळून एकूण एक कोटी अकरा लाख नऊ हजार इतका मुद्देमाल सांगली जिल्हा पोलिसनं जप्त केलेला आहे याकरिता जे आरोपी यामध्ये सामील आहेत पाच आरोपींना या ठिकाणी अटक पण करण्यात आलेली आहे आणि या सर्व आरोपींना मा मान्य न्यायालयासमोर हजर केला असता मान्य न्यायालयाने त्यांना पोलीस कस्टडी दिलेली आहे यामध्ये अधिकचा तपास पोलिसांकडून करण्यात येत आहे यामध्ये कदाचित बाहेरचं काही रॅकेटही सामील असण्याची शक्यता आहे तो पूर्ण तपासांती या गोष्टी आमच्या समोर येतील याकरिता पोलीस स्टेशनच्या टीमनं अतिशय प्रभावीपणे ही कामगिरी केलेली आहे ज्याचा उपयोग आम्हाला आगामी निवडणुका ज्या हू घातलेल्या आहेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या त्याकरिता पण एक चांगली प्रभावी कारवाई याला म्हणता येईल माझं आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना पण हे आव्हान असेल आपल्याही निदर्शनास अशा काही चुकीच्या गोष्टी येत असतील तर त्याची माहिती आपण पोलीस दलापर्यंत द्या ती गोपनीय माहिती आम्ही निश्चित त्या ठिकाणी योग्य ती कायदेशीर कारवाई करू आणि कुठेही आपण घाबरून न जाता प्रशासनाच्या या कारवाई कार कारवाईवर विश्वास ठेवावा हे मी आपल्याला नम्रपणे सांगतो आहे आणि इथून पुढेही ज्या काही अशा घटना असतील त्यावर ठोस कारवाई करून याचे संपूर्ण पाळेमुळे आम्ही उ उघडण्याचा प्रयत्न करत आहोत आता सध्या या गुन्ह्यामध्ये जे आरोपी पाच अटक केली आहेत त्यामध्ये चार आरोपी ही कोल्हापूर जिल्ह्यातील आहेत एक आरोपी हा मुंबईमधून आम्ही पकडलेला आहे तर पुढं आम्ही आणखीन तपासामध्ये कोण याच्यामध्ये सामील आहे तेसुद्धा आम्ही बघत आहोत नक्की मला या ठिकाणी विश्वास आहे की आम्हाला शंभर टक्के ह्याच्या जा मुळापर्यंत जाता येईल आणि संपूर्ण रॅकेट किंवा याच्यामध्ये असे सामील असलेली व्यक्ती आरोपी हे आम्हाला पकडता येतील याच्यामध्ये जे सूत्रधार का आणि सूत्रधार याच्यामध्ये सामील होत्या त्यांच्या विरुद्धच काही जुनं रेकॉर्ड आहे का हे सुद्धा आम्ही चेक करतोय आणि कुठे ते सरकारी विभागात कामाला आहेत का हे सुद्धा आम्ही त्या ठिकाणी खात्री करून घेतोय चॅनलला सबस्क्राईब करा शेअर करा आणि लाईक नक्की करा